सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
शिवजयंती शांततेत साजरी करूया. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण साळुंखे यांचे शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर आयोजित बैठकीत आवाहन. मिरवणुकीच्या काळात ध्वनी प्रदूषण टाळा. उगाच आम्हाला गुन्हे दाखल करण्याची संधी देऊ नका. तालुक्यात कोठेही वाहतूक कोंडी होणार नाही यासाठी पोलिसांना सहकार्य करा. सोशल मीडियावर कुठलेही चुकीचे मेसेज फॉरवर्ड करू नका. कोणतेही वाद होऊ नयेत तसेच शिवजयंती दिनी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सर्व सूचनांचे पालन करा. पोलिसांना सहकार्य करण्याचे आवाहन पलूस पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण साळुंखे यांनी केले. आगामी शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर आज सकाळी पलूस पोलीस ठाण्यात शिवजयंती साजरी करणाऱ्या मंडळाचे पदाधिकारी, तालुक्यातील सर्व पोलीस पाटीलांच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या सर्व गावातील पोलीस पाटील उपस्थित होते. सदर बैठकीचे नियोजन पोलीस निरीक्षक प्रवीण साळुंखे यांनी केले होते.
पलूस पोलीस ठाण्याच्या वतीने दरवर्षी साजऱ्या होणाऱ्या शिवजयंती उत्सवाच्या निमित्ताने पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व पोलीस पाटील तसेच शिवजयंती मंडळाचे कार्यकर्ते यांची एकत्रित मीटिंग पलूस पोलीस स्टेशन येथे घेण्यात आलेली आहे. सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत. तसंच शिवजयंतीच्या निमित्तानं काय काळजी घ्यावी आणि कशा पद्धतीनं आपला शिवजयंतीचा उत्सव साजरा करावा याच्या पोलीस प्रशासनाच्या वतीनं सूचना महत्त्वाच्या देण्यात आलेल्या आहेत. सर्वांनी जी शासनानं दिलेली वेळ आहे रात्री 10पर्यंत, त्या मुदतीत आपल्या शिवजयंतीच्या मिरवणुका पार पाडाव्यात. त्याचप्रमाणे कुठेही गोंगाट गोंधळ होणार नाही याची काळजी घ्यावी याबद्दल सर्वांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. काही कमी जास्त असल्यास पलूस पोलीस स्टेशनला फोन करण्याबाबत देखील सूचना देण्यात आलेली आहे. आवाजाच्या मर्यादेचं ज्या मंडळाकडून उल्लंघन होईल त्यांच्यावर प्रचलित कायद्याप्रमाणे कडक कारवाई करण्याची आदेश केलेले आहेत. त्याबाबत सर्वांनी दक्षता घ्यावी.